गौरी आगमनानिमित्त पंढरपुरात विठ्ठल रुक्माईंना पारंपरिक पोशाखात सजविण्यात आलं. हे मनोहारी रूप मात्र वारकऱ्यांना अद्यापही डोळ्यात साठवता येत नाहीये.
गौरी आवाहन दिनानिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मातेस पारंपरिक पोशाख अलंकार परिधान करण्यात आलेत. पारंपरिक पोशाख अलंकार परिधान केल्यानं विठुरायाचे सावळे रूप अगदी खुलून दिसायला लागलंय. विठ्ठल रुक्माईला अलंकारांनी सजवल्यानं सर्वत्र प्रसन्न वातावरण पसरलंय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांना विठुरायाचं हे सुंदर रूप आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यापासून वंचित राहावं लागतंय.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तेची रूप सुंदर ते ध्यान.